कन्नड शहरात नगर परिषदेच्या गलथान कारभारामुळे करीमनगर परिसरातील नागरिक त्रस्त. करीमनगर परिसरातील विविध समस्यांकडे प्रशासनाचे दुर्लक्ष मागील काही दिवसांपासून दिसून येत आहे. या भागात अक्षरशः घाणीचे साम्राज्य दिसून येत आहे. या भागातील सांडपाण्याचे गटारी जाम झाल्याने या गटारींचे पाणी रोडवर पसरून सदर भागात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. त्यातच या भागात कधीही वेळेवर घंटागाडी घनकचरा नेण्यासाठी येत नाही, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी उकिरड्याचे स्वरूप दिसून येत आहे. बऱ्याच दिवसापासून साचलेल्या कचऱ्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे सर्वसामान्यांचे जीवन धोक्यात आले आहे. त्यामुळे परिसरात रोगराई पसरण्याची शक्यता आहे. ह्या समस्यामुळे लवकरच स्थानिक नागरिक आक्रमक पवित्रा घेण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे प्रशासनाने लवकरात लवकर यावर पाऊल उचलावे, अन्यथा नागरिकांनी कठोर पाऊल उचलण्याचा इशारा दिला आहे. A1 Bharat न्यूजसाठी प्रतिनिधी इसाक शहासह संपादक रमजान शेख.